आणि तो संडास, एक रूम आणि किचन शेड हे बांधकाम करण्यात आलं. आणि ग्रुप ग्रामपंचायत कात्री, आमचे जे आदरणीय दादासाहेब संदीप वळवी यांच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून, त्यांच्या निधीच्या माध्यमातून हे जे आपण म्हणजे फर्निचर पाहतोय, म्हणजे त्यांनी जो निधी आला तो 100% आपल्या शाळेसाठी उपयोगात आणला. म्हणजे काही ठिकाणी काही 100 रुपये आले आणि 80 रुपये आपण खर्च करतो आणि त्या ठिकाणी क्वालिटी दिसत नाही. म्हणजे माझा सांगायचा हेतू असा नाही आहे की बाकीचे, पण जर 100% निधी जर त्या ठिकाणी जर आपण पूर्ण म्हणजे वापर यूज करण्यात येतो, त्या टायमाला खरोखर क्वालिटी आपल्याला दिसते. आणि आज आमच्या सरपंच साहेबांच्या माध्यमातून आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं हित पाहून म्हणजे फर्निचर, POP, digital आणि आता हे पाट्या सुद्धा म्हणजे त्यांनी पेन्सिल राहत नाही. आणि म्हणून आमच्या सरपंच साहेबांच्या डोक्यात आलं की आपल्या शाळेतील, आपल्या केंद्राच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पुरेपूर आपण त्या सुविधा कधी आपण तयार करून दिल्या, तर विद्यार्थ्यांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि डोक्यात आल्यामुळे त्यांनी सर्व बाबतीत फर्निचर, नंतर या आता डिजिटल म्हणून आपलं कॉम्प्युटर, बेंच पण तिकडे आहेत, ते पण आपण पाहूया. सर्व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून. तसंच आमचे ते उदयसिंग पाडवी आहेत, उदयसिंग दहांडे, म्हणजे ही जी टीम आहे ही शाळेसाठी अहोरात्र म्हणजे रात्रंदिवस झटत राहते. आता पेंटिंगच्या माध्यमातून नवापूरचे आम्ही पेंटर मागवले, त्या टायमाला सुद्धा गावातील सर्व म्हणजे नागरिकांनी, सरपंच उदयसिंग यांनी स्वतः उभं राहून त्यांना जेवणाचा आहार दिला आणि जातीने ते काम करून घेतलं. अशा पद्धतीचा हा विकास झालेला आहे आणि याला सर्व श्रेय आमच्या कात्री ग्रामपंचायत सर्व सदस्य, सरपंच आदरणीय संदीप दादा यांना जाते, एवढं बोलतो. या ठिकाणी अगोदर 2011ला फक्त एक रूम होती आणि त्या टायमाला ग्राउंड नव्हतं, कंपाऊंड नव्हतं, इमारत नव्हती. आणि आम्ही आल्यानंतर म्हणजे अविनाश गावित ते बँकेत गेलेले आहेत आणि मी मुख्याध्यापक म्हणून भाईदास पाटील, आमच्या जिल्हा परिषदकडून 15.5 लाख रुपये.
या पुऱ्या पटणे व्यवस्थित बेंचा. यो भिंती पर पूर्ण आखो यो उपरलो जसं तसं बी लाइटिंग होन बालू तुम। सीलिंग कोहलो के POP करलो एकदम। एने भिंती पर भी ज्या स्विच आरे रहितरा च्या पुऱ्या देखणे वाचणे काय बी पुऱ्या मन कोहलोक लागे, गोरपेक्षा यारे वत्त हाजो लागे। पुऱ्या गोर वत्त पटणे की यार वत्त पटणे? यार वत्त पटणे का पटणे ते? ते यो सवय पडते रे पुऱ्या हा। एने सरळ जसे तो पुऱ्या रहणे भी देखले बापू, पुऱ्या भी आखा अपडेट देखायतरा।
म्हणजे आमची वडील.
होय, नुसरे से तो होय, नुसरे।
सर, प्रीती इकडे.
ये दीदी इकडे.
कितवीला आहे तू? म्हणजे आमचे सरपंच साहेब बाहेर दौऱ्यावर जेव्हा जातात, तिथून काही ना काही घेऊनच येतात आणि आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला हे म्हणजे पोहोचवण्याचं 100%.
घेऊन गेले तरी काय नाही, ठेवलं तरी काय नाही.
काही नाही.
इतर शाळेत वेगळं मुलं सोडून जाणारच नाही.
नाही, नाही.
म्हणजे कसं मग, हा, म्हणजे त्यांना
आम्ही लेट येतो मॅडम. बरं का? आरुषी, उभी राहा. नाव सांग तुझं. इकडे ऐकू येत नाही, जोराने बोलायचं.
माझे नाव आरुषी
कितवीला आहे?
दुसरी.
चल, तीन एक तीनचा पाढा बोल.
तीन एका तीन, दोन दोन सहा, त्रिक त्रिक नऊ, तीनशे 12, तीन सहा 15, तीनशे तीन.
हा, कोणत्या गावाचा आहे?
कात्री.
तालुका?
तालुका.
जिल्हा?
नंदुरबार.
राज्य कोणतं आहे आपलं?